नमस्कार मंडळी, नोकरी केंद्र यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, बॉम्बे हायकोर्ट यांच्यामार्फत या ठिकाणी लिपिक पदाची एक जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला 155 जागेची जाहीर पदभरती असणार आहे. या व्हिडिओमध्ये ठिकाणी संपूर्ण जाहिरात या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. मित्रांनो, आपण असा सुरू करूया. ओके, तर मित्रांनो, बॉम्बे हायकोर्ट यांच्यामार्फत या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली. यामध्ये मित्रांनो, माहिती अशी आहे की the online application eligible candidate fulfil, म्हणजे जी पात्र उमेदवार आहेत त्यांनी ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला दोन स्टेजमध्ये असणार आहे. त्यामध्ये सिलेक्शन लिस्ट असणार आणि वेटिंग लिस्टमध्ये तुम्हाला या ठिकाणी निवड प्रक्रिया असणार आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला व्हॅलिडिटी ही 2 वर्षासाठी वेटिंग लिस्ट असणार आहे. यामध्ये मित्रांनो, पोस्टचे नाव आहे लिपिक ही पोस्ट असणार आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला एकूण जागा बघितल्या तर मित्रांनो, एकूण 129 जागा असणार आहेत आणि 4% डिसेबिलिटी मार्क्स पास असणार आहेत. त्यामध्ये मित्रांनो, तुम्हाला सिलेक्शन लिस्ट 124 असणार आहेत, वेटिंग लिस्ट 31, अशा मिळून 155 जागेची पदभरती असणार आहेत. यामध्ये मित्रांनो, पे स्केल असणार आहे तुम्हाला S10मध्ये 29,200 ते 92,300 दरम्यान तुम्हाला पे स्केल असणार आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला निवड प्रक्रिया असणार आहे, स्क्रीनिंग टेस्ट असणार आहे, टायपिंग टेस्ट आणि वायवा अशा स्वरूपाची तुमची या ठिकाणी निवड प्रक्रिया असणार आहे. यामध्ये मित्रांनो, तुमची एलिजिबल क्रायटेरिया असणार आहेत. ओपनचं वय असणार आहेत 18 ते 38 वर्ष अप्लाय करू शकता. त्याचबरोबर तुम्ही SCमध्ये असल्यास, STमध्ये, OBC, जर गव्हर्नमेंट कर्मचारी असल्यास तर 18 ते 43 वर्ष तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. जर तुम्ही बॉम्बे हायकोर्टाचे कर्मचारी असल्यास तुम्हाला कोणतीही वयोमर्यादा नसणार आहे. पात्रता असणाऱ्या मित्रांनो, तुम्हाला कोणत्याही शाखेची पदवी असणं आवश्यक राहणार आहे. त्याचबरोबर तुमच्या ठिकाणी टायपिंग असणं, टायपिंगमध्ये इंग्लिश 40 आणि मराठी 30 टायपिंग असणं आवश्यक राहणार आहे आणि मित्रांनो, तुमचं MSIT असणं आवश्यक राहणार आहे. तर मित्रांनो, काय काय अटी आहेत ते पाहूयात. यामध्ये मित्रांनो, उमेदवारांना कोणताही गुन्हा या ठिकाणी नोंद नसावा. तर मित्रांनो, याची फी असणार आहे मित्रांनो, फी रजिस्ट्रेशन चार्जेस हा 100 रुपये असणार आहेत. सर्व कॅटेगरीसाठी मित्रांनो 100 रुपये रजिस्ट्रेशन कॅटेगरी असणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुमचं जर निवड झाली तर निवड झाल्यानंतर तुमच्या या ठिकाणी जी शॉर्ट लिस्टिंग झाल्यानंतर तुमच्या या ठिकाणी 400 रुपये या ठिकाणी एक्झामिनेशन चार्जेस म्हणून तुमचं घेतलं जाणार आहे. अशा स्वरूपात तुमच्या या ठिकाणी जी पहिली आहे ती एक्झाम 100 रुपये ही SBI कलेक्टरद्वारे तुमच्या ठिकाणी फॉर्म भरती तुम्हाला फी भरायची आहे. ती मित्रांनो, फॉर्म कसा भरायचा याचा व्हिडिओ बनवला आहे, त्यामध्ये तुम्हाला सर्व माहिती या ठिकाणी सांगितलेली आहे. त्याचबरोबर ह्या सगळ्या डिटेल्स तुम्हाला bombayhighcourt.nic.in ह्या वेबसाईटवर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. फॉर्माचं हॉल तिकीट हे या ठिकाणी वेबसाईटद्वारे 15 दिवस तुमचं देण्यात येणार आहे. त्याचबरोबर हा फॉर्म मित्रांनो तुम्हाला 22/1/2025 पासून ते 5/2/2025च्या आसपास तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. मित्रांनो, या ठिकाणी फोटो आणि सही अपलोड करायचे आहे. फोटो मित्रांनो तुम्हाला 3.5 सेंटीमीटर ते 4-5-5 सेंटीमीटर अपलोड करायचा आहे आणि सही मित्रांनो 3 सेंटीमीटर ते 2.5 सेंटीमीटरच्या आत अपलोड करायचे आहे. आणि याची साईज आहे मित्रांनो तुम्हाला 40 KBच्या आत तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायची आहे. त्याचबरोबर फीची पावतीसुद्धा या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायची आहे. <clears throat> मित्रांनो, याची निवड प्रक्रिया मित्रांनो निवड प्रक्रिया सांगितल्याप्रमाणे पहिल्यांदा तुमचं स्क्रीनिंग टेस्ट होणार आहे, म्हणजे या ठिकाणी तुमची पहिली मेरिट लिस्ट लागणार आहे आणि त्याच्यानंतर तुमच्या या ठिकाणी स्क्रीनिंग टेस्ट या ठिकाणी 90 मार्कांची होणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला <clears throat> रायटिंग एक्झामिनेशन असणार आहे. यामध्ये मराठी 10 mark, English 20 mark, GK 10 mark, general intelligence 20 mark, arithmetics 20 mark आणि कॉम्प्युटर 10 अशी 90 मार्काची तुमची या ठिकाणी एक्झाम असणार आहे. त्याच्यानंतर तुमची या ठिकाणी टायपिंग टेस्ट 20 मार्काची असणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला किमान 10 मार्क या ठिकाणी पाडायचे आहेत. 10 मिनिटे तुमची वेळ असणार आहे. सदरचा पॅसेज हा 400 वर्ड्स आहेत तुमचा असणार आहे. त्याचबरोबर त्याच्यानंतर तुमचं वायवा असणार आहे. वायवा ही 40 मार्काची असणार आहेत. त्यामध्ये तुम्हाला किमान 16 मार्क्स या ठिकाणी तुम्हाला पाडायचे आहेत. त्याचबरोबर त्यानंतर तुमचा सिलेबस या ठिकाणी तुम्ही देण्यात आला आहे, या ठिकाणी तुम्ही चेकआउट करू शकता. त्याचबरोबर टायपिंग टेस्ट ही इंग्लिश लँग्वेजमध्ये तुमच्या ठिकाणी घेतली जाणार आहे. त्याचबरोबर हॉल तिकीट्स व सर्व माहिती ही bombayhighcourt.nic.in ह्या वेबसाईटवर तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला फॉर्मवरती तुम्हाला SSC प्रमाणे नाव, सर्व माहिती या ठिकाणी अचूक आणि योग्य या ठिकाणी तुम्हाला माहिती बघायची भरायची आहे. ओके, तर इथे मित्रांनो बॉम्बे हायकोर्ट यांच्यामार्फत या ठिकाणी पदभरती. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.